Drishti अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण EVM, VVPAT आणि EVMचे आणखी दोन प्रकार, एक बॅलेट युनिट आणि एक कंट्रोल युनिट याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर VVPAT म्हणजे काय? तर VVPAT ही एक मशीन आहे, म्हणजे मतदान झाल्यानंतर एक स्लिप जनरेट होते. ही स्लिप साठवण्याचं काम जी मशीन करते ती मशीन म्हणजेच VVPAT. आता या VVPATमध्ये जनरेट झालेली जी स्लिप आहे या स्लिप अंतर्गत काय येते? तर या स्लिपवरती उमेदवाराचं नाव, उमेदवाराचा अनुक्रमांक, त्याच्यानंतर उमेदवाराचं निवडणूक चिन्ह किंवा एखाद्या पक्षाचं निवडणूक चिन्ह, त्याच्यानंतर VVPAT ID हा नमूद झालेला असतो. तर ही जी मशीन आहे या मशीनला बाह्य विजेची गरज पडत नाही. याच्यामध्ये 22.5 व्होल्ट बॅटरी बसवलेली असते. आता भारतामध्ये सगळ्यात आधी 2013मध्ये नागालँडमध्ये नॉक्सेन विधानसभा या संघामध्ये या मशीनचा वापर करण्यात आला आणि तिथूनच पूर्ण भारतभर VVPATचा वापर सुरू झाला. तर आता आपण बघू EVM machine आणि EVM machine अंतर्गत येणाऱ्या आणखी दोन मशीन, एक म्हणजे बॅलेट युनिट आणि एक कंट्रोल युनिट. या दोन्ही मशीन एकमेकाशी 5 मीटरच्या केबलनी इंटरकनेक्टेड असते. आता यापैकी जी कंट्रोल युनिट ही मशीन आहे ही बूथवर असणाऱ्या निवडणूक अधिकाऱ्याकडे देण्यात आलेली असते आणि दुसरी मशीन ज्याला आपण बॅलेट युनिट मशीन म्हणतो ही बॅलेट युनिट मशीन मतदान करण्यासाठी ठेवलेली असते. आता आपण मतदान करण्यासाठी गेल्यानंतर निवडणूक अधिकाऱ्याकडे असणारी जी कंट्रोल युनिट मशीन आहे या मशीनीवरती तो बटन प्रेस करतो आणि हे बटन प्रेस करताच मतदान करणाऱ्याला परवानगी दिल्या जाते मतदान करण्याची. आता बॅलेट युनिट या मशीनवरती टोटल 16 उमेदवार नमूद केलेले असते आणि त्या 16 उमेदवाराच्या समोर एक बटन असते जे की त्या उमेदवाराचं चिन्ह असते. आता ही बटन आपण प्रेस करताच याचा एक संकेत तयार होतो आणि हा संकेत बॅलेट युनिट मशीनमधून कंट्रोल युनिट मशीनपर्यंत जातो आणि कंट्रोल मशीन युनिटपर्यंत गेल्यानंतर आपल्याला हे निवडणूक अधिकाऱ्याला हे समजते की मतदाराने मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. आता EVM मशीनला विजेची गरज पडत नाही, कारण EVM machine ही 7.5 व्होल्ट असणाऱ्या लिथियम बॅटरी यामध्ये बसवलेली असते. तर भारतामध्ये सर्वप्रथम 1982मध्ये EVM मशीनचा वापर पेरूळ विधानसभामध्ये केला गेला होता. त्याच्यानंतर 2004 पासून संपूर्ण भारतभर EVM machine लागू करण्यात आली होती. आता कन्सिडर करा, एखाद्या विधानसभा निवडणुकीमध्ये 16पेक्षा जास्त उमेदवाराने निवडणुकीसाठी जर उभे राहिले तर अशा वेळेस निवडणूक आयोग का करते?
तर आपल्याला माहित आहे की एका बॅलेट युनिटवरती टोटल 16 उमेदवाराचे आपण नावे नोंदवू शकतो आणि सोबत एक नोटाचं बटन जोडलेलं असतं. तर अशा वेळेस निवडणूक आयोग का करते, तर एका बॅलेट युनिट मशीनसोबत अशा टोटल 24 मशीन इंटरकनेक्टेड करू शकतात. म्हणजे एका बॅलेट युनिटवरती 16 उमेदवाराची नावे अशा जर आपण टोटल 24 बॅलेट युनिट मशीन एकमेकाशी इंटरकनेक्टेड केल्या तर टोटल 384 उमेदवाराची नावे आपल्याला नमूद करता येतात. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.